नमस्कार, आपण पाहत आहात joshmarathi news. Anjangaon Surji येथील श्री देवनाथ मठाची पारंपरिक श्रीनाथ महाभिक्षा फेरी भक्तिभावात सुरू झाली आहे.
anjangaonsurji येथील प्रसिद्ध श्रीनाथपीठ श्री देवनाथ मठाची पारंपरिक श्रीनाथ महाभिक्षा फेरी मोठ्या भक्तिभावात सुरू झाली आहे. ही परंपरा विदर्भातील अत्यंत प्राचीन परंपरांपैकी एक मानली जाते. माहितीनुसार ही फेरी सुमारे सहाशे वर्षांहून अधिक जुनी परंपरा असून श्रीनाथ पीठाधीश्वरांच्या सानिध्यात दरवर्षी आयोजित केली जाते. या फेरीदरम्यान पीठाधीश bhiksha परंपरेनुसार शहरात फेरी काढतात. साधारण सात ते आठ दिवस हा धार्मिक सोहळा चालतो आणि या काळात मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी उपस्थित राहतात. स्थानिक नागरिक आणि बाहेरील भाविक bhiksha देण्यासाठी मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. या फेरीला आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. इतिहासानुसार या पवित्र परंपरेचे दर्शन घेण्यासाठी संत गजानन महाराज, साईबाबा यांसारख्या महान संतांनीही येथे भेट दिल्याचा उल्लेख आढळतो. फेरीदरम्यान शहरात भजन, पूजन, धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. त्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. श्री देवनाथ महाराज मठ anjangaonsurji येथे असून हा परिसर धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. joshmarathi, Shrirang Bodkhe, anjangaonsurji.